मुखेड शहरात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी आरोपी ओमकार सतीश डाकुरवार, राहणार मुखेड याच्या विरोधात पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सुमारास घडली. पीडित अल्पवयीन मुलगी खाजगी कोचिंग क्लास करून घरी परतत असताना आरोपीने तिला त्यांच्या घराच्या बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. मुलीच्या नातेवाईकांनी तत्काळ तिला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय, मुखेड येथे दाखल केले असता डॉक्टरांनी मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट केले.
या प्रकरणी मुखेड पोलिसांनी आरोपीवर कलम पंच्याहत्तर दोन, चौसष्ट दोन, कलम चार, पाच एम पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. या घटनेनंतर आज सकाळी शहरातील मुस्लिम बांधवांनी शांततामय मूक मोर्चा काढून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी संकेत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण बेंबडे, पोलीस ठाणे देगलूर करत असून मुखेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक लक्ष्मण केंद्रे तपास कार्यात सहकार्य करत आहेत.